बाप्पाच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाची उत्साह महिलांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. 10 सप्टेंबर रोजी गौराईचे आगमन होणार आहे. मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौराईचे आवाहन केले जाईल. बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन केले जाईल. आता तुम्ही जर घरामध्ये गौरी बसवत असाल किंवा बसवत नसाल तर आपल्याला आपल्या घरामध्ये दोन महिलांना बोलून त्यांची ओटी भरायची आहे. ही ओटी कशा पद्धतीने भरायची त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्येष्ठ गौरी आव्हानाचा शुभ मुहूर्त हा 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:27 असेल. त्याच्यानंतर राहू काळ हा दुपारी 3 ते 4:30च्या दरम्यान असणार आहे आणि अनुराधा नक्षत्राचा जो प्रारंभ आहे तर तो 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6:04 होणार आहे. अनुराधा नक्षत्राची समाप्ती ही 10 सप्टेंबर रोजी 8:03 होणार आहे. या दिवशी गौरी म्हणजेच देवी पार्वती गणपतीची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या 2 किंवा 3 दिवसांनी देवी पार्वतीचे आवाहन केले जाते. गणरायाप्रमाणेच गौरीचे देखील उत्साहात स्वागत केले जाते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरच्या वस्तूंनी सजावट केली जाते. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. त्यामध्ये शाडू, पितळ, कापडी, फायबरचे असे काही प्रकार आपल्याला बघायला मिळत असतात. काही जण केवळ मुखवट्यांची पूजा करतात तर काही जणांमध्ये उभ्या गौरीसुद्धा असतात. राज्यभरात गौराईच्या आगमनाची आणि पूजेच्या पद्धत वेगवेगळी आहेत. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते. तसेच समुद्र किंवा नदीतील खडा आणून पूजनाची रीतसुद्धा आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळते. काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरीपूजन केले जाते. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसवल्या जातात. मनोभावे गौरीची स्थापना करून त्यांचे पूजन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला लक्ष्मीपूजन असे देखील म्हटले जाते. या दिवशी गौराईचा शृंगार केला जातो. तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचे आगमन तसेच माहेरवाशीण देखील म्हटलं जातं. गौरी पूजनामध्ये एक जी मुखवटा असतो तर तो माता पार्वतीचा म्हणजेच माता गौरीचा असतो आणि दुसरा मुखवटा हा आई लक्ष्मीचा, माता लक्ष्मीचा असतो आणि ह्या दोन मुखवट्यांचं आपल्याला पूजन करायचं असतं. या गौरी पूजनामध्ये 16 प्रकारच्या वस्तूंना विशेष महत्त्व दिलं जातं. मग ते तुम्ही 16 प्रकारचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर 16 प्रकारच्या सुवासिनींना तुम्हाला घरी बोलून त्यांची ओटी भरायची असते. या ओटीमध्ये तुम्ही साडीचा पीस सरी ठेवला आणि त्यावरती तांदूळ ठेवून आणि हळदी कुंकू लावून त्यांचं पूजन तुम्ही करू शकता. कारण या दिवशी 16 या आकड्याला विशेष महत्त्व दिलं जातं. पण आता आपल्याला 16 सुवासिनींचं जर पूजन करणं शक्य नसेल तर फक्त 2 सुवासिनींना, एक म्हणजे माता पार्वतीचं स्वरूप, माता गौरीचं स्वरूप आणि दुसरं म्हणजे आई लक्ष्मीचं स्वरूप, तर ह्या 2 स्त्रियांची आपल्याला ओटी भरायची असते आणि त्या ओटीमध्ये आपल्याला काही वस्तू ठेवायच्या असतात. आता ही ओटी कशा पद्धतीने भरायची बघा, तर ह्या गौरी पूजनामध्ये ह्या 3 दिवसामध्ये कधीही तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी गौरी बसवत असाल तरीही तुम्हाला तिची ओटी भरायची आहे आणि जरी बसवत नसाल तरीही तुम्ही ही ओटी भरू शकता. तर 2 सुवासिनींना बोलवायचं आहे. बोलवल्यानंतर घरामध्ये येण्या अगोदर त्यांचे बाहेरच तुम्हाला दरवाजामध्ये पाय धुवायचे आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून त्यांना घरामध्ये तुम्हाला प्रवेश द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना जेवणासाठीही बोलवू शकता. आता त्यांना जेवणासाठी न बोलवता तुम्ही त्यांना फक्त दूध जरी दिलं पिण्यासाठी तरीही चालेल. त्याच्यानंतर घरात आल्यानंतर प्रथम तिला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या आहे दोन्ही ज्या सुवासीन महिला आलेले आहेत त्यांना. त्यानंतर तुम्हाला ओटी तयार करायची आहे. ह्या ओटीमध्ये तुम्ही एक ताट घ्या, त्या ताटामध्ये तुम्ही साडी ठेवू शकता. साडी नसेल तर ब्लाऊजचा पीस जो असतो तर तो जरी ठेवला तरीही चालेल. त्या ओटीवरती तुम्हाला थोडेसे गहू ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर एक नारळसुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. नारळ ठेवत असताना त्याचा जो शेंडेकडचा भाग आहे तर तो म्हणजे सुवासिनीकडे होईल आणि जो खालचा भाग असतो तर तो आपल्याकडे होईल, अशा पद्धतीने नारळ ठेवायचं. त्यावरती तुम्ही बांगड्या ठेवू शकतात, हळदी कुंकू अक्षदा त्यावरती अर्पण करायच्या आहेत आणि त्याचबरोबर एक फूल जर असेल तर ते ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला एक सुपारीसुद्धा ठेवायची आहे. आता ज्यावेळेस आपण ती सुपारी ठेवणार आहोत तर त्या सुपारीवरती तुम्हाला प्रथम थोड्याशा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी सुवासिनीला बसवलेलं आहे तिथे गेल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून त्यानंतर पहिले जी गौराईचं तुम्ही पूजन करणार आहात म्हणजेच पहिल्या सुवासिनीचं जे पूजन तुम्ही करणार आहात तर तिला हळदी कुंकू अक्षदा लावल्यानंतर ही ओटी तुम्हाला तिच्या ओटीमध्ये घालायची आहे आणि म्हणायचं आहे मनातल्या मनातच की हे आई लक्ष्मी, मी तुझी ओटी भरत आहे, ही ओटी गोड मानून माझ्या घरामध्ये सुख समृद्धीची आणि त्याचबरोबर आयु आरोग्याची बरकत घेऊन ये, अशी आपल्याला प्रार्थना मनोमन करायची आहे. त्याच्यानंतर पुढची जी ओटी आहे तर ती तुम्हाला गौरीची भरायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही आई पार्वतीला प्रार्थना करायची आहे की ही ओटी मी तुझी भरत आहे आणि ही ओटी गोड मानून माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आयु आरोग्य याची बरकत घेऊन ये. अशा पद्धतीने तुम्हाला घरामध्ये 2 गौराईंचं म्हणजेच 2 सुवासीन महिलांची ओटी भरायची आहे आणि ओटीमध्ये नारळ ठेवायला अजिबात विसरायचं नाही. नारळ हे खूप महत्त्वाचं असतं आणि हे गौराईचं जे पूजन आहे तर हे तुम्ही 10, 11 आणि 12 या 3 दिवसामध्ये कधीही करू शकता. या 3 दिवसामध्ये तुम्ही सकाळी जरी ओटी भरली तरीही चालेल किंवा संध्याकाळी जरी तुम्ही ही ओटी भरली तरीही चालेल. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही हा जो दिवस आहे गौरी पूजनाचा. अशा पद्धतीने ओटी एखाद्या सुवासिनीची तरी आवर्जून भरायची आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.